मुख्यमंत्र्यांच्या शब्दाला पाच पैशाची किंमत राहिली नाही. आमदार गणेश नाईक यांचा सरकारला घरचा आहेर. सिडको आणि शासनात बिल्डर लोकांचे दलाल आहेत. आज या दलालांमुळेच जनतेच्या स्वप्नांचा चक्काचूर झालेला आहे. मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेऊन आणि आदेश देऊनही त्याची अंमलबजावणी होत नाही. त्यांच्या शब्दाला पाच पैशाचीही किंमत राहिली नाही, असा घरचा आहेर भाजपाचे आमदार आणि माजी मंत्री गणेश नाईक यांनी दिला. हे मी गांभीर्याने बोलत आहे, मला कोणाचेही भय नाही, अशा शब्दात गणेश नाईक यांनी सभागृहात आपली नाराजी व्यक्त केली. मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीतील निर्णयानुसार नवी मुंबई महापालिकेला सिडको प्राधिकरण आणि MIDC कडून भूखंड मिळावेत, अशी मागणी नाईक यांनी लक्षवेधी सूचनेच्या माध्यमातून बुधवारी सभागृहात केली. यावेळी त्यांनी महायुती सरकारला घरचा आहेर दिला. मुख्यमंत्री शिंदे यांनी 1 जून 2023 रोजी सह्याद्री अतिथीगृहावर बैठक घेतली. यात त्यांनी विविध निर्णय घेत त्याची अंमलबजावणी करण्याचे निर्देश दिले. सिडकोचे व्यवस्थापकीय संचालक, MIDCचे अधिकारी व नवी मुंबई महापालिका आयुक्तांनी एकत्रितपणे प्रश्न सोडवावा असे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले होते. पण 13 महिने झाले असूनही पुढे काहीच झाले नाही. प्रशासनाने बैठकीत झालेल्या निर्णयांचे पुरते 12 वाजवायचे ठरवले आहे, अशी खदखद नाईक यांनी व्यक्त केली.